येवं शकना ना, तेचे तेचो प्रोटोकॉल आसता म्हणून. आनी सीएमान केन्ना ना म्हणोंक ना कोणाक. तांकां म्हणजे जे जे इश्यूज आहा तेंच्यांनी येवन ते एक्सप्लेन करपाचे, तेंचे मागणी कितें आहा ती सांगपाची. आनी म्हाका कॉन्फिडंट आहलो की सीएम हंड्रेड पर्संट ते आयकतलो म्हणून. सो आतां हांव नको कितें आनी कितें इशू जाला तो, कित्याक काल गेल्लो कन्विन्स ते एग्री जायनासले, सगळे जाले इश्यूज. आयज येयले ते आमचे काही टॅक्सी भाव आहात ते तांकां कन्विन्स करपाचो प्रयत्न केलो, पूण जे थंयसर एक्चुअल टॅक्सी भाव आमचे आहात जेंचो इशू आहा पेडणेकारांचो, हे हांगासर दोन इश्यूज आहात. एक goa मायल्साचो इशू एक आहा जो कोस्टल बेल्टाक आनी इतर एरियांनी जे टॅक्सीकार भाव आमचे आहा तेंचो इशू एक, आनी पेडणे मोपा मोपा एअरपोर्ट आहा थंयसरलो तो इशू टॅक्सीकारांचो तो कंप्लीट डिफरंट आहा. आनी क्लियरली सांगला एसेंब्लीनूय हांव उलयला, हे दोन वेगळे विशय मिक्स करूं नाका. पूण काल जेन्ना हांव थंय गेलो तेन्ना थंयसर तेंच्यांनी तो विशय थंयच दवरलो, आमच्या पेडणेच्या मोपा एअरपोर्टाच्या सरावंडींग आहा त्या टॅक्सीकारांचो, आनी वेगळे वाटेनूच वळण घेतलें तेंच्यांनी. सो म्हाजी इतलीच रिक्वेस्ट आहली की बाबा जो इशू आहा, जो प्रॉब्लम आहा तोच तेंच्यांनी घेवन तो सॉल्व करपाचो, हे म्हाजो विशय आसलो आनी ते हांवें काल तांकां वचून सांगलें.
पूण कोणी हाय हायजॅक केला बीन दिसता तुका तो प्रोटेस्ट तुमचो आतां?
ते तुमी म्हणटा आसतले, मिडियाक चड खबर आसतली.
नाही, सीएम सुद्धा म्हणटा राजकारण आहे म्हणून.
सीएम म्हणटा काय लिडर्स
पॉलिटिकल.
Political political
political benefit करता.
काय लिडर्स आहा ते
motivation.
पळय सीएमान जर स्टेटमेंट केला जाल्यार तेणी खंयच्यान तरी इनपुट्स मेळ्ळा आसतले, इन्फॉर्मेशन मेळ्ळा म्हणून केला आसतलो, बेश्टो काय करूं शकना.
politics
तूं बी दिल्ले,
पण तुम्हाला माहिती नाही तुम्ही
आमकां
तुमी तुमी
तूं इनपूट बीन दिल्ले
पेडण्यामध्ये राहता,
तुमी मांद्रे पेडणे, तुमकां खबर ना कितें कोण आहा ते?
न्हू न्हू तुमी बी सीएमाक इनपूट दिल्ले हे.
हांव कित्याक दितलो इनपूट आनी कितें, पूण खंय ना खंय तेचे सोर्सीस आसतले, ताका थंय इन्फॉर्मेशन मेळ्ळा आसतलें. पूण हांव तुका इतलेंच सांगता, आमच्या लेवलीचेर आमी प्रयत्न केला एज अ लोकल.
पण तुम्हाला वाटत नाही का ते?
पळय ही ती कॉन्स्टिट्युन्सी म्हाका पडना, पूण हांव त्या कॉन्स्टिट्युन्सींतलो, म्हणजे थंय रावपी, आनी हे पेडणेकार भाव आमचे जे आहा ते सफर केला, हांव ते मान्य करता, कित्याक ते लँड लुजर आनी तांकां ते पांचूय गांवांक खूब प्रॉब्लम्स जाल्ले आहात आनी तांकां आयज मेरेन जस्टीस मेळना. आनी तेंचे बारीक बारीक इश्यूज आहात ते आमी प्रयत्न करतात सॉल्व करपा खातीर. आमचो ऑनरेबल चीफ मिनिस्टर प्रॉब्लम करपा सॉल्व करपाचो प्रयत्न करता. आमी ना आमी थंयसरले स्थानीक म्हणून थंय वयतात तेंचे कडेन उलोवपाक, प्रॉब्लम सॉल्व. पूण थंय पळयत जाल्यार मागीर कितें जाता, स्टार्टींग पयलीं येतात ते सगळे पॉलिटिकल लिडर्स वेगळे वेगळे पक्षाचे आसतात, ते बाबडे थंयच उरतात. आनी हांव म्हज्या टॅक्सी एसोसिएशनाचे हंड्रेड पर्संट तेंच्यांनी सपोर्टाक येवचे, कित्याक टॅक्सी रिलेटेड इश्यू तो आतां म्हणजे ऑल goa, नॉर्थ goa आसूंक नाल्यार सावथ goa, ते येवकूच जाय. परत डिफरंट डिफरंट ट्युरिस्ट सेक्टरांतले, म्हणजे ते शॅककार आसूं, हॉटेलकार आसूं, स्टेक होल्डर्स जे आहा ट्युरिजमाचे ते डेफिनेटली येतलेच सपोर्ट करपाक, कित्याक एक लिंक्ड हे तो सगळे ट्युरिजम लिंक्ड हे ते सगळे. सो म्हाका दिसता तेंच्यांनी येवचे, पूण बाकीचे पॉलिटिकल
ते
कोण?
कोण ते पॉलिटिकल?
इन्फ्लुएन्स करपाक
कोण ते?
पॉलिटिक्सा खातीर ना.
तुवें काल पयला मरे कितलेशेच येयले आख्खे गोंयचे आहलेले.
जी जी जी
कोण अमिताचें नाव घेता तुमी?
ना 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 तो कळटा
तुका दिसता पॉलिटिक्साक लागून हे मोपाचे टॅक्सीकार आहा पळय ते सफर जाता म्हणून पॉलिटिक्साक लागून?
ना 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 politics हांव तेच म्हणटा कितें थंयसर एक्चुली बसल्यार उलयल्यार सगळें जाता. आतां ते खंयच्या वाटेन वयतात, कोणा कडेन वयता, कितें उलयता तेंचे ते जाणा आसतले. आयज क्लियरली सीएमान सांगलेलें की जे आमचे पेडणेकार थंयसर आहात, जेंचो इशू आहा ते तुमी येयात आनी उलया म्हणून. आतां कोणूय येयले आयज म्हाजे म्हाजे कडेन टॅक्सी ना, म्हाजे कडेन कांय ना आनी हांव येवन उलोवंक लागलो कित्याक म्हाका तितूंतलें नॉलेज ना, हांव कितें म्हणून येवन उलयतलो. म्हणजे एक तर ते अनसक्सेसफूल जावपा खातीर ते मुद्दाम करतात अशें जाल्यार कित्याक आमी ते सक्सेसफूल म्हणजे तेंचो प्रॉब्लम सॉल्व करपा खातीर प्रयत्न करतात आनी ते डेफिनेटली तो प्रयत्न हेच्या फुडें आसतलो आमचो.
ते लिडर्स आहा तेंकां नाका हो प्रॉब्लम सॉल्व जाल्लो.
जर तांकां जायो आसलो जाल्यार ते स्वता सांगतले जाल्यार फाल्यां जर बारांक जर म्हणजे कालचें सांगता, फाल्यां जर बारांक सीएमान सांगला ते प्रमाणे तुमचें जर जावंक ना जाल्यार आमी परत हांगा येतात आनी परत तुमच्या वांगडा रावतात आनी हांगाच्यान उठचे ना अशें सांगूंक जाय आसलें. अशें न्हू की सीएम आतांच तूं हांगा यो, हांगासर बसोंक जाय, हें रॉंग खंय तरी उलयल्यात.
तुमी आतां इनिशिएटीव घेतले चर्चे खातीर, परत तेंच्या कडेन चर्चा करून परत बाबा मुख्यमंत्र्या कडेन उलया अशें तुमी इनिशिएटीव
आयजूय ते येयल्ले ते पंचवीस जाणां मेळोंक दिवना मागीर परत गेले.
म्हाजी चर्चा म्हणटा ती पेडणेकारां खातीर कसलोय इशू कसोय प्रॉब्लम आहा पेडणे तालुकाचे सांगता तुका हांव सदांच फुडें सरता कित्याक डेफिनेटली हांव तांकां पळय आमचे ते गांवांतले भुरगे आनी तांकां जस्टीस मेळपाक जाय कित्याक तांकां ते निकते खंय तरी धंदो करतात आनी तेंचे खंय तरी पोट चलोवंक जाय, तेंचो वेवसाय चलोवंक जाय.
घेतले. आतां परत तांकां हाडपाक मुख्यमंत्र्या कडेन चर्चा करतले,
तेका लागून हांव प्रत्येक टायमार प्रयत्न करतलो तेंचे तांकां जस्टीस मेळपाक खातीर.
परत हाडटले तुमी म्हणटा सीएमा कडेन?
परत हाडटले तांकां
पळय हांव
ते आतां नाराज जावन गेल्या.
सीएमान म्हटल्यार कितें आपूण चर्चेक केन्नाय तयार आसा,
प्रयत्न म्हाजो चालूच आसतलो.
हय.
सीएमान म्हटलां वता आसतना.
हांव तुका सांगता सीएमाचें डिसिजन ते आमच्या वयलें डिसिजन, आमी ताका हें करता.
हा ना, पूण सीएमान सांगला न्ही.
आमी एज अ एज अ आमचे पेडणेकार भाव म्हणून डेफिनेटली जो पर्यंत तेंचो प्रॉब्लम सॉल्व जायना तो पर्यंत आमी प्रयत्न करीत रावतले जो पर्यंत तेंचो प्रॉब्लम सॉल्व जायना.
आतां डिले कित्याक जाता ही?
पेडणेचो विशय आपण सॉल्व करपाक रेडी आहा, सगळे विशय सॉल्व करता म्हणटा पेडणेचो,
आं
हय, येवचें परत तुमी
पूण तेंच्यांनी येवचें म्हणटा पेडणेचेच लोकांनी.
मागीर तेंच तुका सांगता न्हू तेंचो प्रॉब्लम हांव कालच्यानूच तेंच उलयता, तेंचो प्रॉब्लम इजिली सॉल्व जाता पूण कित्याक एवॉयड करतात, कित्याक लागून हें करतात तें कळना.
हाडपा हाडटले आतां तांकां.
आनी म्हाजे कडेन थोडे ते टॅक्सीकार भाव थंयसरले आहात पळय ते सुद्दां उलयल्यात, ते सुद्दां रेडी आहात उलोवपाक आनी डिस्कस करपाक, पूण कोण ना कोण तांकां आडयतात, आपले पॉलिटिकल मायलेज घेतात सगळे हे भायले आख्खे ऑल ओवर goa येतात आनी उलयतात पळय ते आपले पॉलिटिकल मायलेज घेत आसात.
न्हू जीत बाब, सरकार तुमच्या दारी करता, तो मुख्यमंत्री पेडणेच्या दारी जावं शकना?
डेफिनेटली. हांवें कालूय हांवें म्हाका तेंच्यांनी कालूय विचारलेलें कित्याक येयना सीएम, हांवें तांकां क्लियर सांगलेलें हे जर एजिटेशन आहा ते एजिटेशना शिवाय तुमी फक्त पेडणेकार थंय ते प्रॉब्लम रिलेटेड कोण भुरगे आहात तेंच्यांनी जर आपयलेलो डेफिनेटली सीएम थंय पावतलो आसले.
मागीर वचपा जाय न्ही.
पूण बाकीचे जे पॉलिटिकल लिडर्स थंय येयले आनी ते पॉलिटिकल हायप केलो ते रॉंग, कित्याक तेंच्यांनी डिमांड केलो सीएमान हांगा येवपाचो म्हणून. आमच्या स्थानिकांनी पेडणेकारांनी सांगलेलो, फक्त पेडणेकार थंय उबे रावले आनी सांगलेले सीएमान हांगा येवन उलय, म्हाका खात्री आहा सीएम थंय वचोन उलयतलो आसले. हेंचेर कोणें उलयले पयलीं स्टार्टींग हे पेडण्याचे नासता भायले आख्या पेडण्या सोडून जे भायले आहात ते उलोवंक लागले सीएमान हांगा येवकूच जाय, हय मरे हय मरे करून तांकां इन्स्टिगेट करूंक लागले. ते रॉंग. जर तेच लोक जर थंय रावलेले, तेच भुरगे जर थंय रावलेले जे टॅक्सीकार जेंकां इश्यूज आहात आनी तेंचे सांगले आमकां हांगा सीएमा कडेन उलोवपाक जाय, म्हाका खात्री आहा सीएम थंय येवन तेंचे प्रॉब्लम सॉल्व जातले.
आतां सीएमान एक सांगलें न्हू की आपूण आतां प्रॉब्लम सॉल्व करता म्हणून. सो आतां खंय तरी तेंच्यांनी फाटीं घेवपाक जाय अशें दिसता तुमकां?
आनी पळय जेन्ना तुजो तुजो प्रॉब्लम आहा तो जर प्रॉब्लम आहा तुजो सॉल्व करता जाल्यार तूं येवंक जाय आनी उलोवन सॉल्व करूंक जाय न्हू. तुजो खंय स्पेसिफीक तुजो प्रॉब्लम आहा तो प्रॉब्लम सॉल्व जाता, पूण तो प्रॉब्लम तुज्या हट्टा खातीर तूं अशेंच करूंक जाय तशेंच करूंक जाय हें न्हू.
प्रोटेस्ट तेंचो अजून चालू आहा.
तुजो प्रॉब्लम चार पांच पॉयंट आहा ते पॉयंट जर क्लियर जातात तुजे तुजे इश्यूज प्रॉब्लम क्लियर. पयलीं तेंच्यांनी सांगलें कितें अंयशीं दोनशीं रुपया आहा ते अंयशीं रुपया करूंक जाय, ते वाडयले तेणी सीएमान डिक्लेअर केले. मागीर सांगले पांच मिनटाची धा मिनटां करून ते सांगले केले. मागीर अचानक एका रातीन मागीर चार पांच पॉयंट येयले. आतां ते पॉयंट फुड्यान बसून डिस्कस करपाक जाय. जीएमआराचे कोण आहात, जीएमआर कोण मस्ती जर करता, जीएमआराचे कोण ऑफिसर आहात ते तांकां हाडून बसयतलो जाल्यार सीएमान तेंच्या फुड्यान क्लियर करलो बाबा हे आमच्या स्थानिकाचें जावंक जाय म्हणून. सिंपल आसली गोश्ट.
तूं आतां मेळटा तांकां वचून परतो?
कोणाक पळय हांवें काल प्रयत्न केलो तांकां मेळपाची, तेंचे कडेन कन्विन्स करपाचे.
तूं मेळटलो तांकां?
हांव राती परत गेलो, राती दोन वरां तेंच्या वांगडा काडले, तेंचे कडेन डिस्कस केले, बाबा अशें न्हू करया, हे प्रॉब्लम सॉल्व जाता तुमचो. हांवें म्हाजे कडल्यान जाता तितलो प्रयत्न केलो. पळय ही हांव आजून सांगता, म्हाजी कॉन्स्टिट्युन्सी आसली जाल्यार हांव तेंच्या वांगडा बसून तांकां कन्विन्स करतले. म्हाजी कॉन्स्टिट्युन्सी न्हू, पूण हांव त्या कॉन्स्टिट्युन्सींतलो आनी पेडणेकार एक नात्यान म्हाका म्हाजो अधिकार कितें म्हाजे भाव ते आनी तेंचो इशू प्रॉब्लम रिजॉल्व करपाचो प्रयत्न करपाक जाय, हांव करतलो. पूण आतां थंय वचप ना वचप, थंय गेल्या उपरांत भलतेच स्टेटमेंट्स येतात, भलतेच कितें उलयतात, खंय भलतेच कडेन पावता, तेंचो प्रॉब्लम खंय, goa मायल्स खंय, आनीक कोण खंय, इलेक्शन खंय, politics खंय, हे अशें मॅस जाल्ले आहा ते. सो म्हाका दिसता आजून मेरेन तेंचे सगळे प्रॉब्लम सॉल्व जातात, तेंच्यांनी बसोन डिस्कस करपाचें सीएमा कडेन.
जी तो goa मायल्स इश्यू ना तो goa मायल्स तो इश्यू.
तेज्या खातीर.
आजून क्लियर करता, कालचे एजिटेशन आसले ते पेडण्या मोपा एअरपोर्टाचे कावंटर्स आहा, तेंचे पार्किंगाचे तेंचे फीज वाडयले ते विशय तेंचे एजिटेशन आसले. थंय goa मायल्साचें एजिटेशन नासलें, हें क्लियर करता. थंय वचोन मागीर सगळे लिंक जावन ते वाऱ्यावर धुकलीत रावले सगळे.
त्या एअरपोर्टा वयर एअरपोर्टार जो goa मायल्साचो कावंटर आसा तो काडचो म्हणटा, कित्याक ते कॅब एग्रिगेटर न्हू, सो तेचेर कितें?
goa मायल्साचो कावंटर ना थंय.
पळय आज हांवें ह्यो एसेंब्लीनूय प्रश्न मांडलेलो की बाबा थंयसर goa मायल्स जर तेंची एप बेज जर आहा, एप बेज तेंची आहा जाल्यार ते कावंटर कित्याक, हे ह्यो प्रश्न हांवेनूय मांडलेलो. हांवें सांगलेलें हेचेर कितें तरी सोल्युशन कर, कित्याक आमचे स्थानीक थंय जे वेवसाय करता टॅक्सी टॅक्सीचो आनी कोण तेंचे कावंटर आहा किंवा चलयता तेंकां खंय तरी जस्टीस मेळ्ळा. एप बेज जाल्यार तो एपाचेर खंयसरूय करूं शकता आनी वचोंक शकता न्हू. म्हाका दिसता तेंकां थंय जस्टीस मेळोंक जाय.